नवी मुंबईचं APMC market जे आहे त्या ठिकाणी राज्यातला भाजीपाला आज पोहोचलेलाच नाहीये. परराज्यातील भाजीपाला जे आहे त्याचे बेचाळीस ट्रक या ठिकाणी पोहोचलेले आहेत, तर परराज्यातला जो माल निघाला होता संपापूर्वीचा तो माल जो आहे तो आता APMC मार्केटमध्ये पोहोचलेला आहे. एकशे पाच टेम्पो परराज्यातून आलेले आहेत आणि दररोज खरं तर APMC मार्केटमध्ये राज्यातनं साडेपाचशे ते सहाशे गाड्यांची आवक असते आणि आजही घटलेली आहे.
शेतकरी संपाचा आजचा दुसरा दिवस आहे, मात्र आजपासून खऱ्या अर्थानं मुंबईकरांना भाजीपाल्याची झळ पोचायला सुरुवात झालेली आहे. मी आता सध्या एपीएमसीच्या बाजारपेठेमध्ये एपीएमसीच्या बाजारपेठेमध्ये आपण पाहू शकता ह्या ज्या सगळ्या गाड्या आल्यात ह्या गाड्या परराज्यातून गाड्या आलेल्या आहेत. उत्तर प्रदेश असेल, हरियाणा असेल, कर्नाटक असेल, राजस्थान असेल, गुजरात असेल, ह्या परराज्यातल्या ज्या गाड्या आहेत त्या गाड्या ह्या इथे आलेल्या आहेत. या खऱ्या अर्थानं बुधवारी ह्या गाड्या सगळ्या निघालेल्या आहेत आणि ह्या एपीएमसीच्या बाजारपेठेमध्ये आज पहाटे पोहोचलेल्या आहेत. त्यामुळे अशा गाड्या ज्या आहेत, ह्या मोठे ट्रक्स आहेत, हे फक्त बेचाळीस ट्रक्स जे आहेत ते आज कालच्या एपीएमसी मध्ये पोहोचलेले आहेत आणि त्याचबरोबर एकशे पाच टेम्पो आहेत हे आज मुंबईत पोहोचले आहेत. खऱ्या अर्थानं मुंबईची जी भूक आहे, मुंबईची जी भाजीपाल्याची गरज आहे ती अठराशे ते दोन हजार टनची गरज आहे. त्या प्रमाणात ही जी भाजीपाल्याची आवक झाली ही तुरळक झाली आहे. पण तरीही आजचा दिवस मुंबईकरांना थोडाफार एवढी झळ पोहोचणार नाही आहे. मात्र उद्याची परिस्थिती खूप बिकट असणार आहे. जर संप उद्यापासून चालू राहिला तर मात्र मुंबईकरांना भाजीची टंचाई होणार आहे, दुधाची टंचाई भासणार आहे. त्याचबरोबर ह्याची जी संपाची झळ आहे ती खऱ्या अर्थाने मुंबईकरांना जाणवणार आहे. आपण बघतो ही गाडी आलेली आहे, उत्तर प्रदेशवरून ही गाडी आलेली आहे. साहजिकच ही गाडी उत्तर प्रदेशवर आली म्हणजे ही दोन दिवसापूर्वी निघालेली गाडी आहे. आपण बोलूया जी गाडीचे ड्रायव्हर त्यांच्याशी आपण बोलूया काय नक्की. आप मुझे बताइए कि आप कब निकले हो यूपी से, आपको पता था स्ट्राइक है यहाँ कुछ?
हाँ जी, हम बुधवार को रात को ग्यारह बजे निकले और यहाँ पर करीब करीब हम साढ़े चार पाँच बजे पहुँचे हम यहाँ पर।
आज सवेरे साढ़े चार पाँच बजे.
हाँ, सुबह साढ़े चार पाँच बजे के करीब में पहुँचे।
आप कौन सा कौन सा सब्जी आप लेके आए हो वहां से?
वहाँ से हम करेला लेकर आए यूपी से.
ही गाडी आपण बघू शकता, ही हरियाणावरून गाडी आली आहेत. ह्या दोन्ही गाड्या राजस्थान, हरियाणा ह्या सगळ्या भागातून ह्या सगळ्या गाड्या आलेल्या आहेत आणि यांचं देखील जो माल आहे हा माल घेऊन आज मुंबईतल्या APMC मार्केटमध्ये आज पहाटे पोहोचलाय आणि हा भाजीपाला आज मुंबईमध्ये जाणार आहे. मुझे बताइए आप आप हरियाणा से कब निकले हैं और यहाँ कब पहुंचे, आपको स्ट्राइक के बारे में सब कुछ पता था क्या?
नहीं सर, हमें पता नहीं था स्ट्राइक के बारे में. और हरियाणा से हम परसों निकले हैं, आज नहीं निकले हैं या कल नहीं निकले, हम परसों निकले यहाँ से. एक गाड़ी हमारा उधर पूना गया था, पूना से पहले अस्सी किलोमीटर आला फाटा पड़ता, आला फाटा के पास में रुका रखा. तो सर वो हमारा जो गाड़ी वहाँ रुका रखा उसमें यही माल है गोभी, वो खराब हो गया.
वो अगर आज दोपहर तक कहीं खाली नहीं हुआ तो वो खराब है, अगर वो कहीं उतर जाता है तो वो बच जाएगा, उसमें कुछ बाजा बच जाएगा, नहीं तो वो उसका जो भाड़ा था ट्रक का वो भी गया और जो माल था वो भी गया। हमारा बहुत नुकसान है उसमें।
फटका हा सगळ्यांनाच पडलेला आहे, मात्र याच्या खऱ्या अर्थाने झळ ही मुंबईकरांना पोहोचणार आहे, कारण नवी मुंबईतल्या एपीएमसीच्या बाजारपेठेमध्ये महाराष्ट्राचा माल आजपासून बंद झालेला आहे आणि उद्यापासून जो हरियाणातला माल किंवा इतर परराज्यातला माल येतोय तो देखील पूर्णपणे बंद होणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट सचिन कुबडेसह विनय म्हात्रे, ibnlokmat, Navi Mumbai.